एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाकिस्तान फाळणी दरम्यान होणारी जाळपोळ, लूटमार, बलात्कार आणि अशा अंधाधुंदीच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानातून भारतामध्ये स्थलांतर करणारा एक जेमतेम पंधरा वर्षांचा मुलगा भविष्यामध्ये दहा वर्षांसाठी देशाचा पंतप्रधान होईल हा कोणी विचार तरी केला होता का? पण नियतीला हेच मान्य होतं. मनमोहन सिंगांचं सुरुवातीचं शिक्षण उर्दू मीडियममध्ये पेशावरमध्ये झालं होतं. परंतु पेशावरच्या उर्दू मीडियम शाळेतून ऑक्सफर्ड, केम्ब्रिज अशा मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये मनमोहन सिंग यांनी शैक्षणिक मजल मारली आणि स्वतःला एक मोठा अर्थशास्त्री म्हणून स्थापित केलं. अशा या गुणी व्यक्तीला राजकारणामध्ये आणून देशाची सेवा करण्याची संधी देण्याचं क्रेडिट मात्र पी व्ही नरसिंहराव यांना जातं. मनमोहन सिंग जेव्हा देशाचे अर्थमंत्री झाले तेव्हा देशाची आर्थिक स्थिती फार जास्त खालावलेली होती. वित्तीय तूट म्हणजे सरकारचा खर्च आणि उत्पन्न यामधला फरक इतका जास्त वाढलेला होता की अवघे काही आठवडे पुरेल एवढंच परकीय चलन भारताकडे तेव्हा होतं. म्हणजे फॉरेक्स रिझर्व्ह जे होते ते खूप जास्त डिप्लीट होऊ लागले. तेव्हा जर का आर्थिक सुधारणा केल्या नसत्या तर भारताकडे इंधन विकत घ्यायचे पैसे सुद्धा उरले नसते. हे सगळं झालं होतं नेहरूंच्या समाजवादी आर्थिक धोरणातून. पण आर्थिक संकटाच्या काळामध्ये मनमोहन सिंग यांनी ॲज अ फायनान्स मिनिस्टर he G policy आहे ती बाजूला फेकली आणि भारताचे जे काही आर्थिक दरवाजे आहेत ते इतर देशांना खुले केले. खुले केले म्हणजे नेमकं काय केलं तर ज्या विदेशी कंपनीज होत्या त्यांना भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं सोपं झालं. त्यांच्या इन्व्हेस्टमेंटमुळे भारतामध्ये सुद्धा कंपन्यांची आर्थिक स्थिती बेटर झाली आणि आपल्याकडे रोजगार निर्मिती झाली. सरकारचं जे काही टॅक्स रेव्हेन्यू असतो, टॅक्समधून मिळणारा जो रेव्हेन्यू असतो तो वाढायला लागला, जॉब क्रिएट झाले आणि भारताची जी आर्थिक स्थिती आहे ती झपाट्याने सुधारायला सुरुवात झाली. अटलजींच्या काळामध्ये मनमोहन सिंग हे काँग्रेसकडून निवड झालेले विरोधी पक्षनेते होते. अटल बिहारींच्या काळामध्ये भारत हा एक आण्विक सत्ता झाला, म्हणजे एक न्यूक्लिअर पॉवर झाला. परंतु त्यासोबतच भारतावर अनेक प्रतिबंध सुद्धा लादले गेले होते की तुम्ही न्यूक्लिअर एनर्जीचा वापर बॉम्ब बनवण्यासाठी करू नये म्हणून वेगवेगळ्या देशांनी हे प्रतिबंध विशेषतः अमेरिकेच्या पुढाकाराने लावण्यात आले होते. अशा परिस्थितीमध्ये न्यूक्लिअर एनर्जीचा देशाच्या हितासाठी वापर करताना भारताला एका महासत्तेची गरज होती आणि त्यासाठीच सिव्हिल न्यूक्लिअर डील अमेरिकेसोबत करण्याचं मनमोहन सिंग यांचं स्वप्न होतं. या डीलला सरकारमध्ये सहभागी असलेल्या कम्युनिस्ट पक्षाचा प्रचंड विरोध होता, कारण की सगळ्यांना माहिती आहे कम्युनिस्ट पक्ष हा चीनची भक्ती करण्यामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे अमेरिकेशी संबंधित बिलाला त्यांचा विरोध असणं स्वाभाविकच आहे. परंतु तरी सुद्धा सरकारमध्ये अंतर्गत विरोध असतानाही स्वतःच्या कन्व्हिक्शनवर मनमोहन सिंगजी ठाम राहिले आणि त्यांनी यासाठी आवश्यक असलेलं राजकीय समर्थन मिळवलं आणि ही न्यूक्लिअर डील होऊ शकली. त्या व्यतिरिक्त अन्न सुरक्षा कायदा म्हणजेच फूड सिक्युरिटी ऍक्ट हा सुद्धा मनमोहन सिंगांच्या कार्यकाळात झालेली एक मोठी घटना आहे. त्यांच्या काळामध्ये सरकारवर खूप सारे भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा झाले, परंतु स्वतः मनमोहन सिंग यांच्यावर एक आरोप सुद्धा कोणी करू शकलं नाही. ही खरोखर एक मोठी अचीवमेंट आहे. मनमोहन सिंग यांची पंतप्रधानपदी निवड सुद्धा काही सहजासहजी झाली नव्हती. आपण मागे पाहिल्याप्रमाणेच मनमोहन सिंग हे नरसिंहराव यांचे निकटवर्तीय होते आणि नरसिंहराव आणि सोनिया गांधी यांचे काँग्रेसमध्ये इतके वादविवाद झाल्याच्या चर्चा रंगल्या होत्या की राजकीय आरोप असे सुद्धा केले गेले की नरसिंहराव यांची जी डेड बॉडी आहे तिला सुद्धा काँग्रेसच्या ऑफिसमध्ये येऊ दिला गेला नाही. अर्थात हे सगळे राजकीय आरोप होते, परंतु यातून ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की पी व्ही नरसिंहराव यांचे निकटवर्ती असलेल्या मनमोहन सिंगांचं काँग्रेसमध्ये फ्युचर काय असा प्रश्न साहजिकच खूप लोकांना पडला. पण मनमोहन सिंग यांच्या सुदैवाने आणि सोनिया गांधी यांच्या दुर्दैवाने काँग्रेसने निवडणूक जिंकल्यानंतर सुद्धा सोनिया गांधींना पंतप्रधान करण्यासाठी देशभरामध्ये प्रचंड विरोध झाला, कारण त्यांचा जन्म इटलीचा आहे. या विरोधामध्ये शरद पवार सुद्धा अग्रेसर होते. अशा परिस्थितीमध्ये सोनिया गांधींना कदाचित मनमोहन सिंग यांचा शांत संयमी स्वभाव आवडला असावा आणि मनमोहन सिंग यांना काँग्रेसतर्फे पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे करण्यात आलं. मात्र तरी सुद्धा मनमोहन सिंग आणि ओव्हरऑल सोनिया गांधी, केंद्र सरकार यांच्यावर असे आरोप झाले की हे रिमोट कंट्रोल सरकार आहे, कारण की वेगवेगळ्या विदेशाचे जे काही प्रमुख लोक यायचे त्यांच्याशी भेटताना सोनिया गांधी पुढे असायच्या आणि मनमोहन सिंग काहीसे साईडलाईन झाल्याचे चित्र मीडियामध्ये खूप जास्त फ्लोट व्हायचे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा स्वतःचा संयम न गमावता मनमोहन सिंग यांनी काम केलं. मनमोहन सिंगांचे जे मीडिया सल्लागार होते संजय बारू यांनी जे पुस्तक लिहिले the accidental prime minister, या पुस्तकामुळे या आरोपांना अजून जास्त हवा मिळाली आणि त्या आरोपांमध्ये काहीसं तथ्य असल्याचं सुद्धा अनेक जाणकारांना लक्षात आलं. ऑफकोर्स मनमोहन सिंग, काँग्रेस पक्ष यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले, परंतु खरंच हे आरोप फेटाळून लावण्यासारखे आहेत का याचा निर्णय मी तुमच्यावरच सोडतो. मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्यावर अनेक तुष्टीकरणाचे सुद्धा आरोप लागले. त्यांनी एक कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट सुद्धा असं दिलं होतं की देशाच्या साधन संपत्तीवर मायनॉरिटीजचा पहिला हक्क आहे, त्यातल्या त्यात मुस्लिम मायनॉरिटीजचा जास्त हक्क आहे, अशा आशयाचं ते विधान होतं. अशा टाईपच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाचा काल, आज आणि उद्या सुद्धा विरोधच केला गेला पाहिजे असं माझं मत आहे. परंतु मनमोहन सिंग यांनी जे निर्णय घेतले, ज्या काही आर्थिक सुधारणा केल्या, जी न्यूक्लिअर डील साईन करून घेतली, जे फूड सिक्युरिटी बिल पास केलं आणि स्वतःची इमेज क्लीन ठेवली, या सगळ्या गोष्टींमुळे देशाचा फायदा झालाय आणि यामध्ये सगळ्या जातीचे, धर्माचे, पक्षाचे, विचारधारांचे लोक येतात. त्यामुळे मला असं वाटतं की भविष्यातला इतिहास जेव्हा हा प्रश्न विचारेल की कोण मनमोहन, तेव्हा उत्तर असंच असेल की मनमोहन सिंग हे एक धोरणी, अभ्यासू आणि अतिशय संयमी पंतप्रधान भारताला लाभले. अशा या महान पंतप्रधानांचं काल निधन झालंय. त्यांना विनम्रतापूर्वक श्रद्धांजली.